आणि ते आम्ही तुम्हाला इथं अ नंबरची जागा कशी डिफाईन केली हे देखील आपण इथं दाखवणार आहे. पहिले एस सी चे चेक करा. आता प्रत्येक प्रभागातील म्हणजे ज्या एस सीच्या ज्या जागा आहेत त्या अ नंबरला आपण डिफाईन करतो. तर अ नंबरला करताना पहिला नंबर आला वीस नंबर, दोन नंबर, अकरा नंबर.
नमस्कार. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या आरक्षणाची सोडत आज मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहामध्ये पार पडलेली आहे आणि ही सबंध पार प्रक्रिया महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेली आहे. आत्ता आपल्याबरोबर सत्यम गांधी साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. आजची जी प्रक्रिया पार पडली, सोडत ही कशा तऱ्हेने पार पडली आणि कसं आलं आरक्षण जे आहे,
राज्य निवड माननीय राज्य निवडणूक आयोगांचा जे काही आदेश होता, जे काही अधिसूचना होता, त्याचप्रमाणे आज आम्ही आरक्षण सोडतच्या प्रक्रिया पार पाडलेली आहेत. त्याच्यामध्ये आम्ही आरक्षणच्या पार सोडत प्रक्रिया करताना त्याच्या लाईव्ह टेलिकास्टिंग आमच्या फेसबुक पेज, यूट्यूब, इंस्टाग्राम आणि आपल्या सर्व सोशल मीडिया चॅनलवर पण दिलं आहे. त्याच्यासोबतच आम्ही तीन स्क्रीन लावला, आतमध्ये पण दोन स्क्रीन, एक स्क्रीन बाहेर पण होतं. त्याची विविध पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेली आहे. प्लस ही सोडत प्रक्रिया सर्व नागरिकांसाठी पण ओपन होतं, त्यामुळे इथे जवळपास एक हजार नागरिक येऊन हे सोडत प्रक्रियेचा अनुभव घेतला आणि कुठलाही शंका, कुठलाही सगळे समाधान वगैरे करून आम्ही ही प्रक्रिया पार पाडलेली आहे.
कोणकोणत्या वॉर्डांमध्ये, प्रभागांमध्ये कोण कसं कसं आरक्षण पडलेलं आहे?
टोटल जसं आमच्याकडे सेवन्टी वीस प्रभाग आहे, त्याच्यामध्ये सेवन्टी एट सीट्स आहे. त्याच्यापैकी आम्ही जर सांगू तर अनुसूचित जातीच्या अकरा सीट्सवर आरक्षण पडलेलं आहे आणि त्याच्यापैकी सहा सीट्सवर अनुसूचित जमातींच्या महिलांचं आरक्षण आहे. सेम अनुसूचित जमातीसाठी एक सीट आहे आणि त्याच्यावर एक सीट ओपन आहे, ते महिलांसाठी आरक्षित नाही आहे. नागरिकांच्या मागासवर्गीय प्रवर्गासाठी टोटल एकवीस जागा आरक्षित झालेल्या आहे आणि त्या प्रवर्गाची महिलांसाठी टोटल अकरा जागा महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे ओपनसाठी म्हणजे अनरिझर्वड जागा आपण म्हणतो सर्वसाधारण, ते टोटल फोर्टी फाईव्ह जागा आहे. ह्याप्रमाणे महिला पूर्ण आरक्षणच्या प्रक्रिया पार पडलेली आहे.
आता आरक्षण प्रक्रिया पार पडलेली आहे, इथून पुढचा जो काळ आहे तो कशा तऱ्हेनं असणार आहे? महानगरपालिका प्रशासन या संदर्भात काय भूमिका असणार आहे?
राज्य निवडणूक आयोगांच्या जे काही आपल्याला सूचना भेटतात, तर सध्या मतदार यादी फोडण्याचे काम चालू आहे. त्याचप्रमाणे जे काही आयोगांची सूचना येणार त्याप्रमाणे मतदानासाठी पण महानगरपालिका पूर्णप्रमाणे सज्ज आहेत आणि आम्ही माननीय आयोगांच्या सूचनेच्या वाट पाहतो.
जे जे पक्षामधनं उभे उभे राहणारे उमेदवार आहेत त्यांना काय आवाहन कराल, कारण आता खऱ्या अर्थानं ही प्रक्रिया चालू झाली.
जे काही भावी उमेदवार आहे त्यांना आम्ही एवढंच आवाहन करेल की जे काही माननीय राज्य निवडणूक आयोगांच्या सूचना आहे त्याचं काटेकोर पालन करून वैध पद्धतीने इलेक्शन लढा आणि सगळे नियम आणि कायदे वगैरे पाळून इलेक्शनची प्रक्रिया शांतपणे राबवा.
अ, नक्कीच आज ही आरक्षणाची सोडत आज संपन्न झालेली आहे आणि जे जे भावी उमेदवार आहेत, हे निवडणूक लढवणार आहेत, त्यांनी अ, शासनाचे जे काही नियम आहेत ते काटेकोरपणे पाळावेत आणि निवडणुकीला सामोरं जावं, अशा तऱ्हेचं आवाहन सत्यम गांधी यांनी केलेलं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.